नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंचं झालं अर्ध भाषण आणि शिंदेंनी काढला स्टेजवरून पळ. काय प्रकरण झालेलं आहे, एकनाथ शिंदे का गेले स्टेजवरून पळून, पाहूयात सविस्तर. मात्र त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत पेटलेला आहे. एकनाथ शिंदेंनी अगोदर आनंदाचा गुलालोत्सव उधळला, मात्र नंतर ते शिंदे म्हणाले की माझा आणि मराठ्यांचा काही संबंध नाही. त्यामुळे मराठा क्रांतीसूर्य जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झालेले होते. मित्रांनो, असं जरी असलं तरी मराठ्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण अपूर्ण. जोपर्यंत मराठे एकत्रित नसेल तोपर्यंत महाराष्ट्र पूर्ण होऊ शकत नाही, हे देखील तेवढं सत्य आहे. नागपूरमध्ये आयोजित एका सभेसाठी एकनाथ शिंदे त्यावेळी गेलेले होते. मराठ्यांनी मात्र त्या सभेवर पाठ फिरवली. समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या, त्यामुळं शिंदेंनी अर्धं भाषण केलं, अर्धं सोडून दिलं आणि शिंदेंनी मात्र लवकरात लवकर स्टेजवरून पळ काढला. त्यामुळे मराठ्यांची ताकद सरकारला चांगलीच कळून चुकलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळेल का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.